भारतात अनेक राजे महाराजे होऊन गेले. प्रत्येकांनी आपल्याला राहण्यासाठी असे भव्य दिव्य, शाही आणि वास्तुकलेने समृद्ध असे महल बांधले. बरं, त्यातही नेहमी राहण्यासाठीचा वेगळा, उन्हाळ्यात राहण्यासाठी वेगळा, राण्यांसाठी वेगळा, पाहुण्यांसाठी वेगळा असे अनेक प्रकार. अशाच महलांपैकी एक कर्नाटक राज्यातील म्हैसूरमध्ये स्थित असलेला Tippu Sultan Summer Palace. चला तर मग इतिहासातल्या एका झुंजार योद्ध्याच्या आठवणी जपणारी ही वास्तू कशी आहे हे पाहूया. नमस्कार, मी रोहिणी तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर मनापासून स्वागत करते. Tippu Sultan Summer Palace 18व्या शतकात बांधण्यात आला आणि मुख्यतः उन्हाळ्यात राहण्यासाठी त्याचा वापर केला जायचा. टिपू सुलतान, ज्यांना म्हैसूरचा वाघ म्हटलं जातं, हे इंग्रजांविरुद्ध लढणारे एक महान सेनानी होते. इतिहास, सौंदर्य आणि शौर्य यांचा संगम असलेली ही जागा आजही पर्यटकांचं लक्ष वेधून घेते. हा राजवाडा सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ओपन असतो. राजवाड्यात जाण्यासाठी अत्यल्प प्रवेश शुल्क आहे. या राजवाड्याभोवती सुंदर भव्य अशी रचनात्मक बाग आहे. सभोवताली असलेली मोठमोठी झाडे आणि हिरवळ यामुळे या राजवाड्यातील वातावरण एकदम थंड राहते. या राजवाड्याची संपूर्ण रचना लाकडी असून त्यावर अतिशय सुंदर कोरीव काम केलेलं आहे. सागवानी लाकडाचे खांब, कोरलेल्या कमानी आणि भिंतीवर असलेली चित्र पाहताना इतिहासाचे ते दिवस डोळ्यांसमोर उभे राहतात. टिपू सुलतान यांचे दरबाराचे प्रसंग आणि तत्कालीन जीवनशैली इथे चित्ररूपात मांडलेली आहे. हा राजवाडा इंडो इस्लामिक पद्धतीने बांधला गेलेला आहे. राजवाड्याच्या आत एक म्युझियम आहे, जिथे टिपू सुलतान यांचे कपडे, नाणी, शस्त्रे, चांदीची भांडी पाहायला मिळतात. राजवाड्यातून बाहेर पडलं की त्या काळातील एक तोफ पाहायला मिळते. राजवाड्याचा संपूर्ण परिसर झाडाझुडपांनी भरलेला आहे. त्यावरूनच लक्षात येतं की याला समर पॅलेस असं नाव का दिलं आहे ते. तुम्ही कधी म्हैसूरला आलात तर इथे नक्की भेट द्या आणि अशाच नवनवीन गोष्टींसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.